सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचा एकच मेसेज कमेंट होती की ताई स्वतःला निगेटिव्ह वाटत असेल किंवा स्वतःमध्ये पॉझिटिव्ह वाटत नसेल, घरामध्ये सतत नकारात्मकता वाटत असेल किंवा घरामधलं वातावरण आहे ते प्रसन्न मंगलमय आणि फ्रेश वाटत नाही, तर त्यासाठी काय उपाय करावा का? तर हा उपाय खूप सिद्ध आहे बरं का, भरपूर जणांनी केला आहे आणि मी स्वतःसुद्धा तो उपाय केलेला आहे. तर उपाय अगदी छोटा आहे, अगदी 10 मिनिटाचा उपाय आहे, प्रत्येकाने करा. आणि रोज उठल्यावरती सकाळी तुम्हाला तो आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर तुमच्याकडे शुद्ध प्युअर हळद असेल तर ती हळद घ्यायची आहे. ही शुद्ध प्युअर हळद आपल्याकडे सुद्धा मिळते. जसं की तुम्ही उमऱ्याला हळदीचं लिंपण करता किंवा आपल्या देवघरामधल्या देवी देवतांना आपण हळद लावतो, तरी शुद्ध प्युअर हळद आहे ही एक हळद चिमूटभर घ्यायची आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि ह्या हळदीसोबत तुम्हाला शुद्ध भीमसेन कापूर घ्यायचा आहे. हा तुम्ही बघताय शुद्ध भीमसेन कापूर जो आहे तुम्हाला 250 ग्रॅम मिळेल, 50 ग्रॅम आपल्याकडे मिळेल, 100 ग्रॅम मिळेल. तर हा शुद्ध प्युअर भीमसेन कापूर आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याचा जास्त वापर करायचा नाहीये, फक्त एक थोडीशी छोटीशी एक वडी घ्यायची आहे, एवढीशी नकळत घ्यायचं आहे आणि ती आंघोळीच्या पाण्यामध्ये उकळते तुम्हाला टाकायचं आहे. आणि ते पाणी उकळून जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी किंवा ज्यांच्यामध्ये नकारात्मकता जास्त आहे त्यांना आंघोळीचं पाणी असं द्यायचं आहे. एक कापराचं थोडीशी एक वडी, त्याच्यानंतर शुद्ध प्युअर थोडीशी चिमूटभर हळद, कारण हळदीमध्ये खूप मोठी सकारात्मकता असते, हळदीमध्ये खूप एनर्जी असते आणि हळदीचे अनेक उपाय असतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, हा जो तुम्ही शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा बघताय हा सुद्धा आंघोळ केली की घरामध्ये तुम्हाला हा प्रज्वलित करायचा आहे. पूजा करा किंवा नका करू, पण एका दिव्यामध्ये तुम्हाला आंघोळ करून आता तुम्ही हळद आणि कापूर टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करणार. आंघोळ करून आल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहेत. कपडे घातल्यानंतर एक तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही मंदिरात लावा किंवा तुम्ही मेन एंट्रन्सला लावा, कुठेही लावा, पण घरामध्ये उठल्या उठल्या आंघोळ केल्या केल्या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लागलाच पाहिजे. देवपूजेची वाट बघू नका. काही काही वेळेस काय होतं, आपण असा विचार करतो की देवपूजा नंतरच आपण लावू, पण दिवसभर पॉझिटिव्ह, दिवसभर सकारात्मक आणि दिवसभर आपल्या घरामध्ये चांगली एनर्जी राहावी, त्यामुळे तुम्हाला तुपाचा दिवा आंघोळ केल्या केल्या पहिला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर ही भीमसेन अगरबत्ती आहे आपल्याकडे, शुद्ध प्युअर भीमसेन कापूर आणि तुळशीपासून बनलेली शुद्ध भीमसेन कापराची अगरबत्ती आहे. एक अगरबत्ती सुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायची, जसं की तुम्ही दिवा लावणार आंघोळ केल्या केल्या, त्याच्यामध्येच तुम्हाला दिवा लावल्यानंतर त्याच्या शेजारी तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे बरं का. ही अगरबत्ती जी आहे ती शुद्ध भीमसेन कापूर आणि तुळशीपासून बनलेली आहे, त्यामुळं तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी पूर्ण नाहीशी होते, तुमच्या घरामध्ये सकारात्मकता आणते. आणि या भीमसेन कापराचा वास ह्या अगरबत्ती तुमच्या घरामध्ये दिवसभर राहतो, तुम्ही स्वतः अनुभव घ्या.
तरी भीमसेन अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे मिळते, तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तरी सेवा आहेत काही छोट्या छोट्या, सकाळी उठल्या उठल्या करायच्या आहेत आणि ह्याचा अनुभव तुम्ही 40 दिवसांनी मला सांगायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला ही अगरबत्ती, ह्या तुपाचा दिवा तुम्ही घरामध्ये तुमच्या लावणार तर कायम कंपल्सरी ही सेवा तुम्ही उपाय करा. तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी नसेल तरी सुद्धा, कारण निगेटिव्हिटी किंवा काही गोष्टी आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करणार नाहीत आणि आपलं घर कसं प्रसन्न, आनंदी आणि चांगलं राहतं. त्यासोबत आपलं जे घर आहे ते स्वामीमय राहतं, त्यासोबत आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर जाते, आपल्या घरामध्ये आनंद, त्यासोबत सगळी फॅमिली खुश राहू शकते आणि त्याचबरोबर आपल्या घरामधला चिडचिडेपणा जो काय असतो तो सुद्धा कमी होतो. जी मुलं ज्यांच्यामध्ये जास्त चिडचिडेपणा आहे त्यांनी सुद्धा हाच उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये भीमसेन शुद्ध कापूर आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आंघोळ झाल्यानंतर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे. कारण घरामध्ये दिवसभर चांगली एनर्जी सकारात्मक टिकून राहावी, लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं, लक्ष्मी आकर्षित व्हावी, स्थिर व्हावी. आणि त्यासोबत एक भीमसेन अगरबत्ती सकाळ सकाळी लवकर लावायची तुम्हाला. तुम्ही जेव्हा पण आंघोळ कराल तेव्हा पहिल्यांदा भीमसेन अगरबत्ती तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करा. तर बघा, बऱ्याचशाच ताईंना ह्याचा खूप चांगला उपाय मी दिला होता, तर त्यांना खूप चांगले रिझल्ट आणि अनुभव आलेला आहे. त्यासोबत तुमच्या घरामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये नजर लागते किंवा व्यवसाय उद्योग चांगल्या प्रकारे चालत नाही, चांगला होत नाही, पण जो चांगला चाललाय तो अचानक स्टॉप होतो, म्हणजे बंद होतो, किंवा घराला सुद्धा आपल्या नजर लागते, वास्तुदोष असतो किंवा घरामध्ये सारखंच वादविवाद होतात. अशा वेळी काय करायचं, तर हा नजरबट्टू आहे, तर हा नजरबट्टू आहे, IVL ह्याला असं सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. तर तुम्ही हा नजरबट्टू जो आहे तो तुम्ही तुमच्या घरामध्ये मेन डोअर म्हणजे घरामधनं एंट्री जेव्हा करतो त्या ठिकाणी लावायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये वाईट शक्ती खेचण्याची खूप मोठी ताकद असते बरं का. हा तुम्ही जो गोल बघताय ती वाईट शक्ती जी असते ती खेचण्याचं काम करते आणि तुमच्या घरावरती कोणाची वाईट नजर पडत नाही. वाईट नजरेपासून हे तुमचं संरक्षण करतं, वाईट नजर, वाईट शक्ती त्याच्यापासून संरक्षण हा नजरबट्टू करतो. तर हा नजरबट्टू सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. व्यवसाय असेल, उद्योग असेल, तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला अशी नकारात्मकता जाणवत असेल तर हा नजरबट्टू तुम्ही सुद्धा ऑर्डर करा आणि तुम्ही सुद्धा काही दिवसामध्ये ह्याचे अनुभव शेअर कराल, कारण ह्याच्यामध्ये खूप मोठी सकारात्मकता असते. हे वाईट गोष्टीपासून तुम्हाला दूर ठेवतं. तुमच्या घरामध्ये जरी कोणी आलं, आता आपल्या घरामध्ये कशा हेतूने उद्देशाने कोणी येतं हे माहीत नसतं. काही लोक निगेटिव्ह आणि नकारात्मकता घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, कारण काही लोकांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही किंवा आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये चांगल्या भावना कधीच नसतात, कारण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल निगेटिव्हिटी असते. तोंडावरती गोड बोलतात पण मनामध्ये खूप निगेटिव्हिटी असते. तर अशी लोक आपल्या घरामध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये ते येऊन गेल्यानंतर आपल्या घरामधला किंवा व्यवसायामधला अचानक बदल जाणवतो. घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये आजारपण येतं, व्यवसायामध्ये व्यवसाय चालणं बंद होतं किंवा कस्टमर स्टॉप होतात किंवा पाहिजे तशी लक्ष्मी आकर्षित होत नाही किंवा दिवसभर आपण बसून राहतो. याचा अर्थ काय, तर आपल्या व्यवसायाला, उद्योगाला नजर लागते किंवा कधी कधी नोकरीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम्स येतात की नोकरीमध्ये सुद्धा कटकट होते, किरकिर होते, नोकरी करायची इच्छा होत नाही, असं सुद्धा एक वेळ येते. त्यावेळेस काय होतं की आपल्या चांगल्या सुखी संसाराला किंवा आपल्या चांगल्या व्यवसायाला नजर लागण्याचं काम होतं. त्यामुळे हा नजरबट्टू प्रत्येकाने आपल्या घरामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये लावा. आता बऱ्याच ताई विचारतात की ताई छोटा नजरबट्टू का नाहीये, कारण हा ओरिजिनल आहे. ह्याची जी उंची आहे जवळपास 10 ते 11 इंच आहे आणि हा गट मोठा आहे बरं का, तुम्ही बघू शकता. हे पेंडल तुम्ही बघताय नजरबट्टूचं, ते खूप मोठं आहे आणि हा ओरिजिनल आहे. कारण तुम्हाला माहिती आहे स्वामी मूर्ती आर्ट, swamimay life, Sheetal आणि मी थोड्याशा गोष्टी आम्ही तुमच्यासाठी आणतो, पण त्या ओरिजिनल आणि चांगल्या आणतो. कारण कसं आहे की तुम्ही एवढ्या विश्वासाने, तुम्ही श्रद्धेने घेणार, तुमची श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि काहीतरी प्रॉब्लेम निमित्त तुम्ही ह्या गोष्टी घेत असता तर तुम्हाला सुद्धा त्याचा फरक किंवा रिझल्ट चांगला मिळायला पाहिजे. कारण विकायचं आहे, बिझनेस करायचं आहे म्हणून कोणत्या गोष्टी केल्या तर स्वामींची सेवेकरी मी पण आहे, तुम्ही पण आहात. शेवटी कसं असतं, कर्म चांगला असायला पाहिजे. मी एखाद्याला फसवलं तर मला 10 जण फसवणारे मिळतात, असे सुद्धा भरपूर गोष्टी होतात. कसं असतं, इथंच करायचं आणि इथंच फेडायचं. त्यामुळं जी मी सेवा सांगते, थोडी सांगते, पण त्या सेवेचे रिझल्ट खूप चांगले आहे, ते तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर आज पौर्णिमा आहे आणि आज पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती धनलक्ष्मी कुंचनची सेवा प्रत्येक ताईंनी करायची आहे, ज्यांनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. कारण धनलक्ष्मी कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आणि खूप चांगले अनुभव बऱ्याचशाच ताईंना आले. तुम्ही कम्युनिटी चेक करत जा, कम्युनिटीमध्ये बऱ्याचशाच ताईंचे अनुभव सुद्धा मी शेअर केलेले आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, फक्त दुकानातून एखादी वस्तू आणणं आणि त्याची पूजा करणं आणि एखाद्याने तुम्हाला सेवा करून सिद्ध करून देणं, त्याच्यावरती मंत्र उपचार होणं ही खूप मोठी गोष्ट असते. कारण पवित्र आत्म्याने, पवित्र मनाने झालेली सेवा तुम्हाला नक्की अनुभव देते. त्यामुळे महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण खूपदा झाल्यामुळं तो सिद्ध झालाय आणि त्या सेवेचा किंवा त्या मंत्राचा तुम्हाला सुद्धा चांगला उपयोग होतोय किंवा तुम्हाला सुद्धा त्या मंत्राचं चांगलं फळ मिळतंय, ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. ज्यांनी आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन घेतले त्यांना अनुभव आलेच आले, आल्याशिवाय राहिले नाही. बऱ्याचशाच ताईंचं कर्ज मुक्त झाल्या, बऱ्याचशाच ताईंची मुलं नोकरीला लागली, बऱ्याचशाच ताईंचं घराचं स्वप्न पूर्ण झालं, बऱ्याचशाच ताईंची बरीचशीच प्रगती झाली फक्त 1-2 महिन्याच्या धनलक्ष्मी कुंचन सेवेने. तर ही सेवा कधी करावी? मंगळवार, शुक्रवारी आणि पौर्णिमेला ही सेवा करावी. तसंच मेघांजली कोळी ताईंनी जो धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे घेतला होता त्या कुंचनबद्दल बऱ्याचशाच ताईंनी मेसेज केले, फोटो टाकले, तो तेव्हा उपलब्ध नव्हता आणि जेव्हा जो उपलब्ध असेल तो तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. कारण प्रत्येक कुंचन हा सिद्ध होतो, प्रत्येक कुंचनवरती सेवा होते. तर तो कुंचन जसं की ताईंच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला, तो कुंचन उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आता तुम्ही आम्ही धनलक्ष्मी कुंचन म्हटलं की एक मी लिस्ट तुम्हाला आमची पाठवली जाते, त्यात चांदीचे रत्न असतात, चांदीची फुलं असतात, भरपूर गोष्टी असतात. पण तुम्हाला ज्या ज्या गोष्टी घेणं शक्य आहे तुम्ही त्या लिस्टमध्ये त्या त्या गोष्टी चॉईस करा, त्या त्या गोष्टी तुम्ही निवडा आणि तुम्ही तशी ऑर्डर बुक करा. कवड्या, गोमती चक्र, त्यासोबत पंचरत्न, पोळा, त्यासोबत एक चांदीचं फूल, तुमच्याकडे जर शिक्का नसेल तर शिक्का घ्या, श्रीफळ आहे, हळकुंड आहे, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी घेणं शक्य आहे त्या घ्या. किंवा तुम्ही थोड्या थोड्या जर गोष्टी घेतल्या तरी चालतील. एका महिन्यात कुंचन घ्या, थोडंफार साहित्य घ्या, पुढच्या महिन्यात थोडंफार साहित्य घ्या, तुम्ही असं सुद्धा घेऊ शकता. पण न चुकता धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना तुम्हाला तुपाचा, गाईचा शुद्ध दिवा लावूनच ही सेवा करायची आहे, कारण तुपाच्या दिव्याने केलेली सेवा ही लवकर देवापर्यंत पोहोचते. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. भीमसेन कापूर आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्याने तुम्हाला निगेटिव्हिटी किंवा वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते आणि घरामधलं वातावरण हे शुद्ध आणि प्रसन्न राहतं. त्यासोबत हळदीचं लिंपण उमऱ्याला केल्याने सुद्धा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, निगेटिव्हिटी येत नाही आणि लक्ष्मी माता हळदीच्या लिंपणाने पण आकर्षित होते. हळदीचं लिंपण करण्यासाठी आपल्याकडे गोमूत्र मिळतं, गुलाबजल मिळतं, पवित्र जल मिळतं, त्यासोबत ही शुद्ध प्युअर हळद मिळते. तर तुम्हाला हळदीच्या लिंपणसाठी सगळं सामग्री आमच्याकडे उपलब्ध आहे. अगदी घर बसल्या तुम्ही हे पूजा साहित्य सगळ्या गोष्टी आपल्याकडून ऑर्डर करू शकता. त्यासोबत रोज सकाळी घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी रोज सकाळी एक अगरबत्ती आणि संध्याकाळी एक अगरबत्ती बरोबर 6:30च्या टायमाला तुम्हाला ही लावायची आहे, शुद्ध भीमसेन कापूर. तुम्ही बाकीच्या अगरबत्त्या सेवा करताना लावू शकता. तर अशी ही सेवा आहे. त्यासोबत तुम्ही न चुकता हे नजरबट्टू तुमच्या घरामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही लावा. त्यासोबत बघा, हा धनलक्ष्मी कुंचन आहे, तुम्ही सर्वांनी घेतलाय. तर हा धनलक्ष्मी कुंचन तुम्ही बघू शकता की आता नवीन मी बनवून घेतलाय, खास कस्टमाइज करून घेतलाय. तर बघा, ह्याच्यावरती ह्या साईडला आणि ह्या साईडला दोन्ही साईडला लक्ष्मी मातेचा 1 रुपयाच्या नाण्या एवढ्या कॉईन एवढी कॉईन आहे लक्ष्मीचा. त्याच्यासोबत आजूबाजूला गजांत लक्ष्मी सुद्धा आहेत. त्यासोबत शंख चक्रनाम हे चिन्ह आहे. त्यासोबत बघा, स्वामी मूर्ती आर्टचा ह्याच्यावरती शिक्का आहे. तर हे धनलक्ष्मी कुंचन जे आहे ते आपल्याकडे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. तर धनलक्ष्मी कुंचन तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामधलं पूजा सामग्री ह्याच्यामध्ये वेगळी येते. धनलक्ष्मी कुंचन आणि ह्या सगळ्यापेक्षा मागचा होता त्याच्यापेक्षा पण साईज मोठा आलाय, खूप मोठ्या साईजमध्ये तुम्ही बघू शकता. खूप मोठ्या साईजमध्ये हा धनलक्ष्मी कुंचन आलेला आहे आणि साईज एकच आहे. त्यामुळे ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे धनलक्ष्मी कुंचन. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली जे घंटीसारखं बटन आहे बेल आयकॉनचं ते क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. ह्या वस्तू हव्या असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणी करायचा नाहीये. आता मागच्या वेळी भरपूर ताईंना रिप्लाय देणं झालं नाही, कारण आपल्याकडे टीम स्टाफ कमी होता, भरपूरसे ताईंना रिप्लाय मिळालाच नाही. पण असं होणार नाही, ह्या वेळेस रिप्लाय करायला आपल्याकडे 3-3 माणसं आहेत, त्यामुळे बिनधास्त बुकिंग करा. वेबसाईटचं काम थोडंफार बाकी आहे. आपल्या वेबसाईटचा GST पण येतोय. रजिस्टर आपली फर्म आहे स्वामी मूर्ती आर्ट, त्यामुळे थोडासा वेळ लागतोय, कारण हे सगळे लिगली कामं असतात. त्यामुळे बघा, आज स्वामी मूर्ती आर्टमध्ये भरपूर तुम्हाला छान वस्तू, छान पूजा साहित्य अगदी घर बसल्या घरपोच ऑर्डर करता येतात. तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळणार आहे. रिप्लाय मिळत नाही असं इथून पुढं कधी होणार नाही. आणि तुमची गैरसोय झाली असेल तर त्याबद्दल मी मनापासून माफी मागते तुमच्या सर्वांची. विश्वास ठेवा, विश्वास ठेवून बुकिंग करा. बऱ्याचशाच ताईंना खूप छान अनुभव येत आहेत. त्याचबरोबर सेवेचं लागणारं साहित्य तुम्ही आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करून बुक करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये पूजा साहित्य दाखवलं जातं. सर्वांना श्री स्वामी समर्थ.